Hello friends, मी भाग्यश्री. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. Welcome back to the channel. तर आज आपण बोलणार आहोत दीप अमावस्येबद्दल, ज्याला आषाढी अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या असेही म्हटले जाते. ही अमावस्या आषाढ महिन्याच्या अमावस्येला साजरी केली जाते, म्हणजे ही अमावस्या श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी येते. आषाढ महिना ज्या दिवशी संपतो त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी लगेचच श्रावण महिना सुरू होतो. दीप अमावस्येला आपल्या घरात जेवढेही दिवे असतील त्या सर्व दिव्यांना छान स्वच्छ करून त्यांची विधिवत पूजा केली जाते. काही ठिकाणी दीप अमावस्येला गटारी अमावस्या असेही म्हटले जाते. आपण वर्षभर दिवे लावत असतो, दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देत असतात, म्हणून त्यांना एक दिवस आराम मिळावा म्हणून ह्या दिवशी आपण कणकेचे दिवे बनवून त्या दिव्यांनी आपल्या घरातल्या दिव्यांना ओवाळायचं असतं किंवा मग नैवेद्य म्हणूनही कणकेचे दिवे काही ठिकाणी बनवले जातात. यावर्षी दीप अमावस्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी येणार आहे आणि त्याच दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे. लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे आकाश, होऊ दे दुष्ट शक्तींचा विनाश, मिळो सर्वांना प्रगतीच्या पाऊलवाटेचा प्रकाश, असा साजरा होतो दीप अमावस्येचा सण खास. दीप अमावस्येच्या दिवशी स्पेशल आपल्याला कणकेचे दिवे बनवून घ्यायचे असतात आणि आपल्या घरातील लहान मुलांना आपण आवर्जून औक्षण करायचं असतं, त्यांना ओवाळून घ्यायचं असतं. यामुळे आपल्या मुलांना नजर लागत नाही किंवा मग ते दीर्घायू होतात. फक्त दिवेच नाही तर समया वगैरे सर्व चकाचक स्वच्छ करायचे आहेत आणि त्याची छान मस्त आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. दीप अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे श्रावण महिन्यात आपले अनेक प्रकारचे व्रत वैकल्ये, उपवास, पूजापाठ भरपूर सर्व सुरू होतं आणि दिव्यांनाही अजिबात आराम नसतो. त्यामुळे दीप अमावस्येच्या दिवशी आपण आवर्जून आपल्या घरातल्या दिवे दिव्यांची पंचोपचारे मस्त पूजा करायची आहे. त्यांना छान नैवेद्य दाखवायचा आहे आपल्या श्रद्धेप्रमाणे. काही ठिकाणी दीप अमावस्येच्या दिवशी तुळशीच्या झाडाला किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या जातात. काही ठिकाणी शंकर, पार्वती आणि कार्तिकेयचे पूजन करून त्यांच्यासाठी उपवास देखील ठेवला जातो. गरुड पुराणानुसार जर आपण आषाढ अमावस्येचे व्रत केले तर आपल्याला सर्व दोषांपासून मुक्ती मिळते. या दिवशी आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने दान देखील करू शकतो. या दिवशी तुळस, केळी, लिंबू, पिंपळ यासारखी रोपटीही लावली जातात. म्हणतात त्यामुळे आपला ग्रहदोष शांत होतो. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खाऊ घालणे हेही शुभ मानले गेले आहे. दीप अमावस्येलाच नाही तर आपल्या सर्वांच्या घरात आपल्या घरात कितीही लाईट चालू असले तरीही आपल्या प्रत्येकाच्या घरात चोवीस तास कमीत कमी एक दिवा तरी चालू असलाच पाहिजे. खूप जास्त प्रसन्न वाटतं त्यामुळे. दिव्याकडे बघताच बरोबर आपल्या डोळ्यांना एक वेगळीच शांतता भेटते. तर आपण बघूया दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा कशी करायची आहे. तर त्या दिवशी सर सकाळी लवकर उठायचे आहे. आपली नित्य नियमानुसार जी आपण देवपूजा करतो तशी देवपूजा करून घ्यायची आहे आणि घरातील सर्व जेवढे पण दिवे असतील तेवढे सर्व दिवे, समया सर्व आपल्याला घासून पुसून स्वच्छ करायच्या आहेत. स्वच्छ झाल्यानंतर त्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत आणि संध्याकाळी प्रदोषकाळी आपल्याला दीपपूजन करायचं आहे. एका स्वच्छ पाटावर त्यावर एक छान वस्त्र अंथरून त्यावर आपल्याला सर्व दिव्यांची आरास करायची आहे. त्या सर्व दिव्यांना आपल्याला गंध, पुष्प, धूप, दीप लाव लावून घ्यायचं आहे. आणि आज ह्या दिव्यांचा दिवस असल्यामुळे ह्या दिव्यांना ओवाळण्यासाठी आपल्याला कणकेचे दिवे करून घ्यायचे आहेत आणि त्या कणक्याच्या दिव्यांनी आपल्याला आपल्या घरातील जे दिवे आहेत त्या दिव्यांना ओवाळायचं आहे. आणि नैवेद्यामध्ये तुम्ही दूध, लाह्या आणि साखर हेही घेऊ शकता. आणि जेव्हाही आपण आपल्या दिव्यांची पूजा करतो, दिव्यांची मांडणी करतो, तर त्यामध्ये आपण आपल्या देव्हाऱ्यातील गणपतीही आवर्जून ठेवायचाच आहे. कारण कुठलीही पूजा करताना सर्वात पहिले आपण गणेश पूजन करत असतो. दिव्यांची पूजा करण्याआधी सर्वात पहिले आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. गणपतीचे मंत्र स्तोत्र म्हणायचे आहेत आणि नंतर मग आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. दिव्यांची आपल्याला अगदी श्रद्धेने, अगदी मनोभावे पूजा करायची आहे. दिवे प्रकाश आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेतात. नंतर आपल्याला दिव्यांची आरती करून दिव्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि घरात जर वडीलधारे मंडळी असतील तर त्यांचाही आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्या घरातील जी लहान मुले असतील त्यांनाही ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या संस्कृतीत दिव्यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यातली ही थोडीशी माहिती तुमच्यासाठी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
दीपसूर्याग्निरूपस्तव तेजसा तेज उत्तमम गृहाण मत्कृशा पूजा सर्व काम प्रदो भव.
भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.